श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या शुक्रवारी म्हणजे 16 ऑगस्ट रोजी येत आहे पुत्रदा एकादशी. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये ही एकादशी आलेली आहे आणि ही एकादशी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येत असते. तर पहा, सध्या चातुर्मास चालू आहे आणि या चातुर्मासातील हा श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती आलेली आहे. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांबरोबरच भगवान विष्णू यांची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यांना संतती प्राप्ती होण्यासाठी त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. असं म्हटलं जातं की हे व्रत केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने चांगले अपत्य हे प्राप्त होते. तसेच ज्यांना मुलं बाळं आहेत तर त्या मुलांना दीर्घ आयुष्य मिळावं, त्यांची प्रगती व्हावी आणि यासाठी सुद्धा या पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. त्या दिवशी भगवान विष्णूंच्या रूपात असणाऱ्या बाळरूपाची म्हणजे लड्डू गोपालची पूजा ही केली जाते. तर पहा, या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय देखील करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. 1 रुपयाचं नाणं आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे. हे जर आपण अशा विशिष्ट ठिकाणी जर ठेवलं तर घरात इतका पैसा येऊ लागेल की सांभाळता सांभाळता येणार नाही. इतका पैसा हा तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तर असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा उपाय करण्या अगोदर आपल्याला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतरनं स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर देवघरातील दिवा लावून सर्व देवतांची पूजा अर्चा करायची आहे. या दिवशी लड्डू गोपाल जे विष्णू भगवान यांचे बाळरूप आहे यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या एकादशीचं व्रत देखील करायचं आहे. जरी तुम्ही इतर एकादशींचं व्रत करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी तुमचे जर तुम्हाला संतती प्राप्ती नसेल तर तुम्हाला संतती प्राप्ती होण्यासाठी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. जर तुमची मुलं बाळं आहेत तरीसुद्धा तुम्हाला हे व्रत करायचं आहे. त्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर या पूजेमध्ये आपल्याला विष्णूंच्या मूर्तीला हळदीचा टिळा देखील लावायचा आहे. त्याचबरोबर पिवळी फुलं तुम्हाला या दिवशी भगवान विष्णूंना म्हणजे लड्डू गोपाल यांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर पिवळे नैवेद्य जे असतात म्हणजे केळी असेल तर असे नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहेत आणि तुळशीपत्राला थोडीशी हळद लावून तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता पहा, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. परंतु हा उपाय करण्याअगोदर तुम्हाला देवघरातील जी पूजा सांगितली आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तर पहा, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा अर्चा करत असतो. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अनेक सेवा आणि उपाय केले जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्या कष्टाला योग्य तो मोबदला प्राप्त होत नसेल किंवा आपल्या घरात आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गातून बाहेर निघून जात असेल आणि आपल्या घरामध्ये भरपूर असं कर्ज झालेलं असेल तर तुम्हाला हा 1 रुपया नाण्याचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर या हळदीमध्ये हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला बुडवायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हे नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करायचं आहे. आता पहा, विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. या नाण्याला हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. हे नाणं दिवसभर म्हणजे संपूर्ण दिवसभर तुम्हाला देवघरामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, एक लाल कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. हे नाणं त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. हे बांधल्यानंतर तुम्हाला हे नाणं जे आहे कपडा बांधलेला ते नाणं तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे नाणं जे आहे तर ते आपल्या घराकडे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, तुमच्या नवरा बायकोचं एकमेकांबद्दल पटत नाही किंवा मुलाची आईची भांडणं होत आहेत, सारखा कलह क्लेश घरामध्ये होत आहे किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये अनेक दोष असतील तर तुम्हाला यासारख्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला 5 तुळशीची पानं घ्यायची आहेत. आणि पहा, एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडली जात नाही, त्यामुळे तुम्हाला हे तुळशीपत्र अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. आणि ह्या तुळशीच्या पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुम्हाला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या फोटोला घालायची आहे आणि ही माळ तुम्ही बाळगोपालला सुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर हे माळ घातल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी शनिवारी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. ही माळ जी तुम्ही भगवान विष्णूंना घातलेली होती ती माळ तुम्हाला काढायची आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती तुम्हाला अडकवायचे आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या नष्ट होतात आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा देखील करायची आहे. तर आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे तुळस. तर पहा, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तुळशीची पानं ही भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये वापरली जातात. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला अशी ही तुळस आहे तर तिची सेवा करायची आहे. या दिवशी तुळशी मातेची सेवा पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला तुळशीपाशी संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपून जाते. त्यामुळे तुम्हाला या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी जी तुळस आहे तर त्या तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. तर पहा, हा दिवा लावत असताना तुम्हाला त्याखाली थोडेसे तांदूळ किंवा मग हळद ही टाकायची आहे आणि नंतरच हा दिवा त्यावरती लावायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या पुत्रदा एकादशीला हे अतिशय प्रभावशाली 3 उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.